नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील टोप, कासारवाडी, संभापूर, शिळे परिसरात क्रशर व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहेत. मंगळवारी, बुधवारी टोप, कासारवाडी व संभापूर परिसरातील सुमारे पंचेचाळीस स्टोन क्रशरला महसूल विभागाने सील ठोकले आहे. ही कारवाई हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेलेकर यांच्या आदेशाने निवासी तहसीलदार संदीप चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. व्यवसाय परवाना न घेतल्याच्या कारणावरून क्रशर सील करण्यात आले आहेत. या कारवाईत दोन डंपर जप्त करण्यात आले आहेत. महसूल विभागाच्या या कारवाईने क्रशर उद्योगाचे धाबे दणाणले आहेत. या परिसरात खाण आणि क्रशर उद्योगाच्या माध्यमातून दररोजची कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते, पण शासनाचा महसूल बुडवून सर्व शासकीय नियमांना धाब्यावर बसवून हे उद्योग सुरू होते. डंपरची संख्या कमी दाखवून जादा डंपरने उत्खनन सुरू होते. ही बाब महसूल विभागाच्या लक्षात आल्यानंतर क्रशर मालकांवर कारवाई केली आहे. यामुळे येथून पुढे क्रशर मालकांनाही आपल्या रोजच्या उत्पादनाचे आणि विक्रीचे रजिस्टर ठेवावे लागणार आहे. त्यामुळे महसूल विभागाला उत्खननावर नियंत्रण ठेवता येईल आणि त्यानुसार रॉयल्टी शासनाकडे भरणा करून घेता येईल. या कारवाईमुळे बेकायदेशीर सुरू असणारे उत्खनन आणि क्रशर उद्योगाला शिस्त लावण्यास मदत होईल. क्रशर व खाण मालक शासनाचा महसूल बुडवून कोट्याधीश बनले आहेत. या क्रशर व खाण सम्राटावर दंडात्मक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने नागरिकांच्यातून होत आहे. हातावर मोजण्या इतक्याच क्रशर मालकांकडे परवाने व्यवसाय परवाने आहेत. या कारवाईत सुमारे अठ्ठेचाळीस क्रशर चालकांची तपासणी केली असता केवळ तीन क्रशर चालकांकडे व्यवसाय परवाने मिळाले. उर्वरित पंचेचाळीस क्रशर चालकांनी कोणताही व्यवसाय परवाना घेतला नसल्याचे निदर्शनास आले. यामुळे शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडाला आहे. ही कारवाई नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी सीमा मोरे, अरुण पुजारी, निलेश संगपाळ, तलाठी सिकंदर पेंढारी, महेश सूर्यवंशी, संजय पुजारी, शिवाजी दाभाडे, अविनाश तांबवेकर, अभिषेक पतंगे, सचिन कांबळे, सुहास क्षीरसागर यांनी केली आहे. यावेळी Shirol M I D C police ठाण्याचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. एस बी न्यूजसाठी अमित खांडेकर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.